अर्पिता, तुला काय करायचं माहितीये का?
काय? हा.
ह्या गल्लीतून त्या गल्लीत जायचंय.
हा.
पण ही गल्ली ती ती गल्ली लय अंतर आहे, लय म्हणजे जवळजवळ 10 किलोमीटर अंतर आहे समज, बरं का?
हम्म.
तर तुला 10 किलोमीटर अंतर आहे, बरोबर का? तुझ्या जवळ एक 5 किलो थर्माकॉल दिले, हा, आणि 5 किलो ज्वारी दिली समज.
हा. हम्म.
असं मिळून तुला जरा 10 किलोमीटर रनिंग करायला लावली, बरोबर का? तुला एकदा थर्मोकॉल घेऊन पाठवलं आणि एकदा ज्वारी घेऊन पाठवलं, बरोबर का? तर तुला वजन कशात जादा होईल का? वजन कशात जादा वजन होईल? आज किती वजन होईल तुला?
थर्माकोलचं.
वजन जादा होईल का?
हा.
ती कसं काय?
ज्वारीच होईल, ज्वारीच.
ज्वारीचं?
अहो, ज्वारीत वज असते उलट, थर्माकोल काय हलकं असतंय.
असं म्हणते होय?
हा.
तसं नाही अर्पिता.
मग?
ते कसं आहे सांगू का तुला?
नाही रे.
थर्मोकॉलचं वजन बरं का, आणि समज ही थर्मोकॉल आहे, ही ज्वारी, ह्या दोन्हीचं पण वजन 5-5 किलोचं आहे, बरोबर का? मग वजन कसं झालं, समान झालं का?
समान झालं.
मग कसं काय तुला ज्वारीत वजन जादा लागते? कसं काय जादा लागतंय?
काय माहिती आता.
ते आकारमानानं मोठं एवढंच थर्मोकॉल, पण वजन दोन्हीचं सारखंच आहे.
सारखं असतंय.